नमस्कार वायटी फॅमिली, कसे आहात सगळे? तर तुम्ही विचार करत असाल की शौर्य एवढी सगळी फळे घेऊन काय करतोय, तर थांबा थांबा, धीर धरा, सांगते. तर आता काय झालं आहे, उन्हाळा सुरू झाला आहे, खूप कडक ऊन पडत आहे आणि पोटाला असं थंडगार काहीतरी खावंसं वाटतंय. तर म्हटलं घरात फळंही आहेत, दूधही आहे, तर चला बनवूया मस्तपैकी fruit custard. ही रेसिपी इतकी सोपी आहे की लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सहजरित्या कोणीही बनवू शकेल. तर करायचं काय, दूध घ्यायचं, दुधाला छानपैकी उकळी काढून घ्यायची. आपल्या दुधाला उकळी येते तोपर्यंत एका बाउलमध्ये तीन मोठे चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची. त्याच्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं दूध घालून छानपैकी गुठळ्या न होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. ते केलेलं मिक्सचर, दोन चमचे मिल्क पावडर आणि साखर हे छानपैकी त्या गरम झालेल्या दुधात टाकून घ्यायचं, छानपैकी ढवळून घ्यायचं. वरून केशर टाकायचं. केशर टाकायला अजिबात कंजूसपणा करायचं नाही, कारण केशरनं काय होते, चवही वाढते आणि कलरही खूप छान येतो, त्यामुळे केशर टाकून घ्यायचं आणि दुधाला असं घट्टसर होईपर्यंत गरम करून घ्यायचं आणि दूध नंतर थंड करायला ठेवायचं. तोपर्यंत आपल्याकडे जी फळं आहेत त्याचे छान बारीक बारीक काप करून घ्यायचे. याच्यामध्ये चार प्रकारची मेन फळं लागतात, जसं की ॲपल, द्राक्षे, डाळिंब आणि केळी. माझ्याकडे काही केळी नव्हती, कच्ची होती, त्यामुळे मी टाकली नाही. मी तर बघा ॲपल घेतला आहे, दोन प्रकारची द्राक्षे घेतली आहेत, पायनॅपल घेतला आहे. पायनॅपल पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. खरबूज देखील घेतला आहे मी. अशा प्रकारे सर्व फळांचे छोटे काप करून घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स देखील बारीक करून घेतलेलं आहे. ही सगळी फळं एका बाउलमध्ये किंवा डब्यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्याच्यामध्ये तयार झालेलं दुधाचं मिश्रण सगळं ओतून घ्यायचं. तर अशा प्रकारे तयार आहे झटकीपट होणारं आपलं fruit custard. हे कस्टर्ड तुम्ही लगेच खायला घेऊ शकता किंवा फ्रीजला दोन तीन तास ठेवू शकता. जर फ्रीजला तुम्ही दोन तीन तास ठेवलं तर उत्तमच, कारण त्याच्यामध्ये फळं छान मुरली जातात, त्याच्यामुळे त्याची चव आणखी वाढते आणि टेस्टी लागतं ते कस्टर्ड. पण इथं शौर्याला लगेच खायचं होतं म्हणून मी लगेच सर्व केलं. त्याच्यावरून थोडे डाळिंबाचे दाणे टाकले, ड्रायफ्रूट्स टाकले आणि तयार आहे आपलं fruit custard. तुम्ही अजून एका पद्धतीने हे डेकोरेट करू शकता. कलिंगड घ्यायचं, त्याचा अर्धा भाग कापायचा, त्याच्यातलं सगळं हे जे कलिंगड आहे असं काढून घ्यायचं, त्याला एक छानसा आकार देऊन घ्यायचा. त्याच्यामध्ये जे आपण फळांचे छोटे काप केले होते ते सगळे टाकून घ्यायचे, वरून दूध दुधाचं मिश्रण ओतून घ्यायचं. तर अशा प्रकारे तयार आहे आपलं fruit custard dessert. हे डेझर्ट आईस्क्रीमसोबत तर खूपच छान लागतं. वरून तुम्ही आईस्क्रीमही ठेवू शकता ह्याच्यावर, जर नसेल तर काही हरकत नाही. तर ही रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि ह्या उन्हाळ्यात ही रेसिपी करून खायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आनंद.